श्री साई ट्रस्ट नवी मुंबई यांच्या माध्यमातून कर्जत तालुक्यातील अतिदुर्गम भाग असणाऱ्या नांदगाव बळीवरे तसेच मोहपाडा शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. तालुक्याचे शेवटचे टोक असलेल्या आदिवासी व दुर्गम भागातील नांदगाव बळीवरे व मोहपाडा या शाळेतील शंभर विद्यार्थ्यांस श्री साई ट्रस्ट नवी मुंबई यांच्या माध्यमातून व श्री बिंदू हिंगवाला यांच्या सहकार्यातून वर्षभर पुरेल इतके शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यात वही, पेन, पाणी बॉटल तसेच बॅग अशा शालेय उपयोगी सर्व वस्तूंचा समावेश आहे. सर्व नवीन साहित्य मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसत होता. या शैक्षणिक मदतीसाठी ग्रामस्थांनी श्री साई ट्रस्टचे आभार मानले. या प्रसंगी अर्जुन मेनन, राधिका घुले, दिलीप घुले तसेच शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.